निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर.
श्री दत्त जयंती महोत्सव तथा अखंड हरिनाम सोहळा तसेच श्री गुरुचरित्र पारायण सामुदायिक सोहळा श्री क्षेत्र सार्वे पिंपरी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर, गुरु विण
शिवशंकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने प्रारंभ दिनांक रविवार 24 डिसेंबर 2023 आणि सांगता दिनांक बुधवार 27 डिसेंबर 2023 रोजी.
नारायण. गुरु
या सप्ताह दरम्यान होणारे दैनंदिन कार्यक्रम. दिनांक 24 डिसेंबर 2023 वार रविवार सायंकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत हरिभक्त परायण ओंकारजी महाराज मुर्डेश्वरकर यांचे प्रवचन होईल. याच दिवशी रात्री 9 ते 11 वाजे दरम्यान हरिभक्त परायण सुनील महाराज बेटावतकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होईल. तसेच दिनांक 25 डिसेंबर 2023 वार सोमवार हरिभक्त परायण योगीराज दयानंद महाराज शेलगावकर यांचे सायंकाळी 6 ते 8 वाजे दरम्यान प्रवचन होईल. आणि याच दिवशी रात्री 9 ते 11 वाजे दरम्यान चैतन्य महाराज मालेगावकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होईल. दिनांक 26 डिसेंबर 2023 वार मंगळवार सायंकाळी 6 ते 8 वाजे दरम्यान हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली महाराज सातगाव डोंगरी यांचे प्रवचन होईल. आणि याच दिवशी रात्री 9 ते 11 वाजे दरम्यान हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली महाराज सातगाव डोंगरी यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होईल.
दत्ता तू माय मी लेकरू, कस तुला विसरू दिगंबरा, तू माय मी लेकरू, कस तुला विसरू.
दिनांक 27 डिसेंबर 2023 वार बुधवार हरिभक्त परायण दत्ता महाराज देवळीकर यांचे सकाळी 9 ते 11 वाजे दरम्यान काल्याचे कीर्तन होईल व तदनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. या प्रसंगी आध्यात्मिक क्षेत्रातील प्रसिद्ध महंत व साधू संत यांची उपस्थिती राहणार आहे. त्यामुळे साधू संतांच्या दर्शनाचा लाभ भाविकांनी घ्यावा ही नम्र विनंती. तसेच कार्यक्रमादरम्यान सलग 4 दिवस सार्वजनिक अन्नदान होणार आहे. तरी पंचक्रोशीतील भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. स्थळ श्री क्षेत्र सार्वे पिंपरी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
गुरुचे लक्षण गुरुचरिताचे कर पारायण.
श्री दत्त मंदिरात सोन्याचा कळस, श्री दत्त जयंतीस येण्यास करू नका आळस.
तू माय मी लेकरू, कस तुला विसरू.